नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये चारास ओंकारला आडगळीच्या खोलीत बोलवतो. ओंकार म्हणतो, मला इथे का बोलवलं? चारवास म्हणतो, दुसरा पर्यायच नाही आहे, मला तुझ्याशी बोलायचे. ओंक्या म्हणतो, हा बोला ना. तो म्हणतो, अधिपती आणि अक्षरा भेटायला पाहिजे. तो म्हणतो, हो, मी अधिपतीला खूप वेळा बोललो, तू जा आणि वहिनीला भेट. चारवास म्हणतो, तो असं नाही ऐकणार, जोपर्यंत भुवनेश्वरी त्याला सांगत नाही तोपर्यंत तो भेटणार नाही. आणि तुला माहिती आहे, संक्रांतीच्या दिवशी अक्षरा आणि तिचे बाबा अधिपतीला भेटायला आले होते, पण या भुवनेश्वरीने आणि तिच्या बहिणीने त्यांना धक्के मारून हाकलून दिलं. ओंक्या म्हणतो, काय हे जर अधिपतीला कळालं असतं तर? चारस म्हणतो, हे सगळंच कळायला पाहिजे, त्यामुळे ओंकार माझ्याकडे एक प्लॅन आहे, तू मला साथ देशील? ओंकार म्हणतो, नक्कीच देणार, सांगा ना. दुर्गी चकरा मारते आणि बसायला लागते. बाब म्हणतात, ओ बसताय काय, चला निघा आणि सगळं घेऊन जा. दुर्गी करते, आ तो तुमचा आणि आमचा काही संबंध नाही आहे, पुन्हा माझ्या घराची पायरी चढायची नाही. दुर्गी म्हणते, ओ चिडताय कशा पायी, जरा थंड घ्या आणि एवढं चिडणं तुमच्या तब्येतीसाठी बरं नाही. बाब म्हणतात, तुमच्यासारखी माणसं समोर दिसली ना मला स्वतःचाच राग येतो. मूर्खासारखा वागलो मी, लग्न करून माझ्या मुलीला तुमच्या घरात पाठवलं मी. पश्चाताप होतोय मला, ज्या घरामध्ये माझ्या मुलीला मारहाण केली जाते, तिचा गळा दाबला जातो. आता ते बरंच काही बोलून म्हणतात, त्या घरात मी माझ्या मुलीला पाठवायचं? अरे हॅट, पुन्हा कधी आयुष्यात माझी मुलगी तुमच्या घराची पायरी चढणार नाही. चला निघा तुम्ही आणि जाताना हे सगळं घेऊन जा. तेवढ्यात विद्या येते आणि म्हणते, आओ, आणि दुर्गीला पाणी देते. दुर्गी पाणी पिते आणि म्हणते, ओ विद्याताई, सांगा तुमच्या नवऱ्याला, घरी आलेल्या पाहुण्याशी असं बोलतात का? बाप म्हणतात, अरे बापरे. आता मात्र दुर्गीची चांगलीच खरडपट्टी काढतात. तिचे संस्कार काढून म्हणतात, आम्ही तुमच्यासारखे अडाणी नाहीत. दुर्गी म्हणते, ओ अडाणी कोणाला म्हणतायत आणि संस्कार कोणाचे काढतायत? आम्ही काय रस्त्यावर पडलो की काय? बाप म्हणतात, अहो रस्त्यावरचे लोकंसुद्धा माणसाशी माणसासारखं वागतात, नीट बोलतात, आणि तुम्ही तर तुमच्या सुनेवर हात उचललात, तिला घरात येऊ दिलं नाही. हे सगळं विसरलो नाही आहे मी. तुमची हिंमत कशी झाली हो माझ्या घरात यायची? चला चला निघा तुम्ही. दुर्गी म्हणते, मी तुमच्याशी बोलायला आलेलीच नाही आहे, आमच्या सुनेशी बोलायला आले. बाब म्हणतात, तुमची सून होती ती, आता तुमचा आणि तिचा काही संबंध नाही. दुर्गी म्हणते, संबंध कशी नाही? देवाब्राह्मणाच्या साक्षीने तिने लग्न केले अधिपतींशी. बाब म्हणतात, म्हणून तिला घराबाहेर काढलं का तुम्ही? म्हणून तिला डिवोर्सची नोटीस पाठवली तुम्ही? आत्ता आठवलं तुम्हाला ती तुमची सून आहे म्हणून? असा काय चमत्कार झाला, तुम्ही तिला आज घेऊन जायला आलात? ते आता बरंच काही बोलतात. दुर्गे म्हणते, ऐकून घ्यायले म्हणून लईच बोलते ते. हिरा म्हणते, काय चुकीचे बोलतायत बाबा?
चुकीचं वागवलं ना तुम्ही, काय आई? विद्या म्हणते, हो, तुम्ही माझ्या मुलीवर हात उचलला, गळा दाबला तिचा, खूप चुकीचा वागलात तुम्ही. दुर्गी म्हणते, अहो मी काय गळा नाही दाबला, मी फक्त असं केलं. बाब म्हणतात, खोटं बोलू नका, मी होतो तिथे. दुर्गी म्हणते, हे बघा, झालं ते झालं, चुकलं माझं, मी आल्या आल्या माफी पण मागितली, सोडून द्या सगळं आणि मास्तरीबाईला माझ्या संगट पाठवून द्या. बाबा म्हणतात, अक्षराला मी तुमच्या घरी कधीच पाठवणार नाही, कळलं? हे ऐकून दुर्गीचा चेहरा पडतो, पण इराला मात्र खूप आनंद होतो. बाबा म्हणतात, जा आणि सांगा तुमच्या भुवनेश्वरी मॅडमला, असले आयर वगैरे पाठवून काही होणार नाही. आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका, आम्ही तत्वानी जगणारी माणसं आहे. दुर्गी म्हणते, अहो पण जगायला पैसे लागतात की नाही? मी जे काही आणलं ते घ्या की, आणि अजून काही पाहिजे असेल तर सांगा, माझी ताई देईल की. तुम्ही फक्त एकच काम करा, आमच्या सुनबाईला माझ्या संग पाठवा. बाब म्हणतात, पराबोलाने निघा, नाहीतर पोलिसांना बोलवल. दुर्गी म्हणते, हां, पोलीस तुमची वाटच बघतायत, कधी बोलवतात कधी बोलवतात. अ विद्याताई, सांगा तुमच्या नवऱ्याला. विद्या बरंच बोलू म्हणते, तुमच्यासारखे रानटी लोकं. दुर्गी चवतळून आणि बोट करून म्हणते, आम्ही रानटी? तेवढ्यात अक्षरा म्हणते, माझ्या आईला हात लावायचा नाही. दुर्गी म्हणते, मी शांततेनेच बोलत होते, तुझ्या बापानेच राडा केला. अक्षरा म्हणते, का आलात तुम्ही आणि काय घेऊन आलात? दुर्गी म्हणते, हे सगळं ताईने पाठवलंय आणि मी तुला घ्यायला आले, चल माझ्याबरोबर. अक्षरा फोनवर म्हणते, मी तुम्हाला सांगितलं होतं ना मी घरी कशी येणार, तरी घ्यायला आलात. तुम्हीच मला घरातून हाकलून दिलं आणि आता तुम्हीच बोलवतायत. दुर्गी म्हणते, हे बघा, मी तुम्हाला तेच सांगायले, आता विसरून जा. हे बघ, मी तुला घ्यायला आले, कळतंय का तुला? ते अक्षराचा हात पकडून म्हणते, चल. पण अक्षरा मात्र तिला मागे ओढते आणि तिचा हात जोऱ्यात झटकते. आजी म्हणते, आहे का आता दुर्गी सुनबाईला आणायला गेली? भुवनेश्वरी करते, काय झालं त्यात? आजी म्हणते, अगं ती दुर्गी काय शाण्या डोक्याची का? अगं काय कमी जास्त बोलली तर व्हायचा विस्कोट. भुवनेश्वरी म्हणते, काय विस्कोट बिस्कोट होणार नाही, तिला परवानगी नाही बोलायची. आजी म्हणते, होय का? देवा, सुनबाईने भुईचा संसार मार्गी लागू दे. अक्षरा म्हणते, हे काय आहे आयर वगैरे, चला उचला आणि निघा इथून. दुर्गी म्हणते, सुनबाई अगं मी तुला घ्यायला आले. अक्षरा म्हणते, एकदा सांगितलेलं कळत नाही का? मी फोनवर काय सांगितलं हे विसरलात? बाबा बोलायला लागतात. दुर्गी म्हणते, ओ तुम्ही मध्ये नाही बोलायचं. अक्षरा म्हणते, माझ्या माणसाशी बोलायची तुमची हिंमत कशी झाली आणि कुठली भाषा आहे, चला निघा. दुर्गी खूप प्रयत्न करते पण अक्षरा तिच्या घरचे काय ऐकत नाही. दुर्गी म्हणते, शांते उचल हे सगळं. ते गेल्यानंतर इराचा गोंधळ चालू होतो. आतापर्यंत ती सगळं भुवनेश्वरीच ऐकत असते, पण जेव्हा भुईकडून कळतं की अक्षराचा संसार मार्गी लागणार.
तेव्हा तर इराचा पुन्हा जळफळाट होतो आणि ती अक्षराला आईबाबांना किती त्रास होतो याविषयी ब्लॅकमेल करायला लागते आणि म्हणते, डिवोर्स पेपरवर सही कर. अक्षरा म्हणते, मी असं काही करणार नाही. अधिपती त्याच्या रूममध्ये चकरा मारत असतो. दुर्गी रडत जाते. तो म्हणतो, ए अशी काय रडतीये, तुला मारलं बिरलं की काय? दुर्गी म्हणते, नको नको ते बोलले. तो म्हणतो, कोण? ती म्हणते, तुमचे सासरकडचे, ते तुमचा सासरा लय माजलाय. अधिपती म्हणतो, ए नीट बोल, आणि तू काय गेली होती तिकडं? ती म्हणते, मी नाही, ताईनी पाठवलं होतं. तिच्या लग्नाच्या आधी सुनबाई घरी आली पाहिजे. अधिपती, तू माझं नाव नका सांगू, पण थांबवा की हे लग्न. अहो ह्या वयामध्ये ताई लग्न करायला निघाली, लोक काय म्हणतील? आणि मोठे मालक उगाचच लग्न करतात होय? त्यांच्या आटीपायी ती माझ्या मागं लागली. काय तर म्हणे, काही कर आणि सुनबाईला घरी घेऊन ये. तिने म्हणल्यानुसार मी गेले तिच्या घरी. मी सुनबाईच्या पाया पडले हो, पण तिला काय बी वाटलं नाही. आणि तिचा तो बाप, त्याला कसला माज आला काय माहिती. अधिपती म्हणतो, ए नीट बोल गं, नीट बोल, वयाने मोठे आहेत ते, नीट बोल. दुर्गी म्हणते, हाय का आता एवढं समजत झालं आणि तुम्हाला त्यांचाच पुळका? दुर्गी नाटक करत असते. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे आणि काय गं, आम्हाला भेटायचं सोडून इकडं कशी आली? दुर्गी म्हणते, ताई ती मास्तरीण मला नको नको ती बोलली. मला वाटलं होतं ती म्हणल मला आपल्या घरी यायचं चला, पण मला म्हणती कशी मी घरी येणार नाही. आणि माझा त्यांनी लय अपमान केला. ताई तू फुलाच्या पायघड्या घाल नाहीतर सोन्याच्या, ती काय घरी येत नाही. भुवनेश्वरी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, जा आणि तोंड हातपाय धुवून घे, अशी भरल्या घरात रडू नकोस. इरा गोंधळ घालते. बाबा आणि विद्या अक्षराची साथ देतात. अक्षर म्हणते, बाबांनी एक आयडिया काढली. इरा म्हणते, कुठली आयडिया? ती ती बाबा भुवनेश्वरी मॅडमशी लग्न करणारे. आता इरा चांगली शॉक होते. अधिपती म्हणतो, नाही हो आईसाहेब, हिला कशाला पाठवलं तिकडं? तुम्हाला सांगत होतो ना ते येणार नाही, त्यांच्या मनातच नाही. भुवनेश्वरी म्हणते, पण आपल्या मनात आहे ना, तुम्ही काळजी नका करू, येतील त्या घरला. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.